Herle येथील छत्रपती शिवाजी विकास संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. हातकणंगले तालुक्यातील Herle येथील छत्रपती शिवाजी विकास संस्थेची वार्षिक सभा संपन्न झाली. गेले अनेक वर्षापासून संस्थेमध्ये अत्यंत काटकसरीने कारभार केला असल्यामुळे ठेवी व कर्जामध्ये वाढ झाली असल्यामुळे संस्थेची 7 कोटी 43 लाख रुपयेपर्यंत कर्ज वाटप तर 5 कोटीपर्यंत ठेवी संस्थेमध्ये असून यातून सर्वसामान्य शेतकऱ्याचे कर्ज भागले जात आहे. संस्थेच्या प्रगती संचालक मंडळ व कर्मचारी यांचे मोठे योगदान व मोलाचे सहकार्य लाभले आहे. संस्थेच्या वतीने उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी सरपंच राहुल शेटे, माजी उपसभापती अशोक मुंडे सर, मुनीर जमादार, अरविंद चौगुले, बाबासाहेब कोळेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. छत्रपती शिवाजी विकास संस्थेची वाटचाल सहकार्यातून समृद्धीकडे होत आहे. भविष्यात या छत्रपती ग्रुप माध्यमातून नवीन संस्था उदयास येणार असे प्रतिपादन माजी सभापती राजेश पाटील यांनी केले. या कार्यक्रम प्रसंगी सरपंच राहुल शेटे, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे, राकेश जाधव, मनोज पाटील, शेतकरी सोसायटीचे चेअरमन अरविंद चौगुले, माजी chairman Ashok Munde sir, vice chairman Swapnil Kolekar, Uday Chougule, Krishnath Khambe, Shashikant Patil, Sunil Khochge, Nitin Chougule, Sanjay Patil, Rajendra Kadam, Shantadevi Kolekar, Sujata Patil, Munir Jamadar, Sukumar Kolekar, Raosaheb Chougule, Pandu Chougule, Sanjay Parmaj आदी मान्यवरांसह सभासद, संस्थेचे कर्मचारी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार व्हाईस चेअरमन स्वप्नील कोळेकर यांनी मानले तर सूत्रसंचालन सुरेश चौगुले सर यांनी केले. अहवाल वाचन संस्थेचे सचिव नंदकुमार माने यांनी केले.
वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केलेली आहे. त्या सभेसाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमच्या पूर्वजांच्या सोसायटीचे चेअरमन आदरणीय अरविंदजी साहेब चौगुले साहेब, त्या तालुक्याला ज्यांनी सभापती म्हणून काम केलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय मुंडे सर, या सेवा सोसायटीचं जे सध्या विद्यमान चेअरमन आहेत ते कपिलजी भोसले, स्वप्नील कोळेकर, डेअरीचे चेअरमन आमचे सुनीलजी खोचगे, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, आत्ता आलेले हिरालाल कुरणे, गावचे प्रथम नागरिक सरपंच राहुल शेट्टी, त्या ठिकाणी सर्वच आमचं पाठीमागचं पूर्ण संचालक मंडळ आणि ज्यांच्या जीवावर हे सगळं सुरू आहे ते समोर बसलेली माझी प्रिय सभासद बंधू आणि भगिनी, निश्चितपणानं आता संस्थेची प्रगती काय अहवाल प्रत्येकाला आलेलाच आहे. कोण काय स्वतःची बात इथं थोपटून घ्यायला आलेलं नाही आहे. त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं नंबरिंग सांगितलं पहिल्या 5 मध्ये आहे, ती स्पर्धा ही गावातल्या कोणत्याही संस्थेची नाही सर. आपली स्पर्धा ही तालुक्यात सुरू आहे. मी गेल्या वेळेला सुद्धा सांगितलं होतं, 1-1.5 कोटीची सोसायटी तुम्ही सर्वांनी 10 कोटीवर नेऊन ठेवली, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं तुमचं सर्वांचं जाहीर जाहीर आभार मानतो. निश्चितपणानं शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या योजना इथून पुढं मग त्या म्हैशीच्या असतील किंवा दूध वाढीसाठी असतील किंवा शेतकऱ्यांसाठी सर्व योजना ज्या शासकीय स्तरावर असतील त्या सगळ्या योजना राबवण्याचं जाहीर अभिवचन मी आज या दोन्ही संस्थेच्या वतीनं तुम्हा सर्वांना देतो. ज्या ज्या पद्धतीनं या ठिकाणी अरविंद साहेब सरांनी सांगितलं तसं 8 दिवसात वेगळा काहीतरी विषय, 8 दिवसात नवीन पिक्चर ह्या संस्थेबद्दल बोलतोय तर कोणतरी येते आणि प्रत्येक वेळेला मॅच जिंकून देऊन जाते आम्हाला. सगळ्यांना इथं अनुभव आहे. या ठिकाणी आम्ही काय करायचं असं विवंचनेत पडलेलो असतो. असं काय मोठा डोंगर कोसळणार नाही आहे, पण इन्स्टंटमध्ये जे विषय आहे ते करायला जे विषय कोणतरी गावातीलच एखादी सभासद येते, इथं चेंज घेते, स्वतःहून येतात. सरांनी जसं म्हटलं ठेवी नको, ठेवी घेतल्यानंतर एखादी वाटाल तर पैसे देऊन काय करणार, संस्था तोट्यात जाणार. त्या पद्धतीने तो रेशो सगळा जुळवत जुळवत अनेक लोकांनी या ठिकाणी अदृश्य हात सुद्धा आपल्या सर्वांच्या पाठीशी राहिले, त्यामुळे ही 1.5 कोटीची सोसायटी 9-10 कोटी उलाढाल जाऊन ठेपलं. असो या पद्धतीनं सरांनी बोलले. आता आणखीन एक संस्था आणि आणखीन एक संचालक मंडळ, तर तिला निश्चितपणानं तुम्हाला सर्वांना मी गेल्या जनरलमध्ये घोषणा केली होती आम्ही सर्वांनी मिळून की 2 संस्था या ठिकाणी छत्रपती ग्रुप उभा करेल, पण त्या 2 संस्था जमल्या नाही. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं एक संस्था जमली, पण आज जाहीर अभिवचन देतो की आणखीन 2 संस्था, ह्या 2 संस्था उभा करेल असं जाहीर त्या ठिकाणी तुम्हाला अभिवचन देतो. ताकाला जाऊन आता मोबाईल होणार नाही, लवकरच जिल्हा परिषद निवडणूक लागेल, सगळं तुमच्या हातात आहे. ज्या पद्धतीने यापूर्वी या सर्वांच्यावर तुम्ही प्रेम दिलेला, आरक्षण काय कुठलंही पडेल, कोणाच्या हातात काय नाही आहे, पण एक दिलानं एक विचारानं यापूर्वी जसं आपण नॉनस्टॉप या ठिकाणी 17-18 वर्ष त्या ठिकाणी आमच्या पाठीशी राहिलात, इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही सर्वजण पाठीशी राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेवटी जाता जाता ज्या स्पर्धेचा विषय झाला किंवा कोण काय बोलले असतील तर कोणाचे काय या ठिकाणी आपल्याला वाटून घ्यायची गरज नाही, कारण आपलं एक ब्रीद वाक्य आहे, मी खीर खाल्ली तर बूट घागरी, तसलं काय आमच्या हातनं होणार नाही. एवढंच जाहीर अभिवचन देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री छत्रपती शिवाजी विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेच्या या जनरल मीटिंगच्या निमित्तानं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज दूध व्यावसायिक संस्था यांच्या जनरल मीटिंगच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात, त्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. त्याचबरोबर व्यासपीठावर सन्माननीय आमचे नेते माननीय राजेश पाटील दादा, त्याचबरोबर संस्थेचे chairman Kapil Bhosale, vice chairman Swapnil Kolekar, संस्थेचे मार्गदर्शक माननीय मुंडे सर, त्याचबरोबर दूध संस्थेचे चेअरमन सुनील कोसगे साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष माननीय रविराज माने व त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. छत्रपती शिवाजी विविध विकास सोसायटी प्रगतीपथावर आहे, कारण आपल्याला माहीत असेल की गावामध्ये एक नावाजलेली संस्था आहे, तालुक्यामध्ये नाव करत आहे. बऱ्याच गोष्टी त्या सेवा संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या गरजा असतील किंवा पतपुरवठा असेल किंवा बाकी इतर गोष्टी असेल, हे छत्रपती शिवाजी विकास सोसायटीच्या माध्यमातून सर्व संचालक मंडळ चांगल्या पद्धतीनं करत आहे. त्याचबरोबर जी दूध संस्था गेल्या वर्षी चालवलेली आहे त्याचा आलेख आता तुम्ही समोर बघितलेला आहे. अगदी अल्पावधीतच चांगल्या पद्धतीचं दूध संकलन करून सर्वसामान्य पशुपालकांना न्याय देण्याचं काम दूध संस्थेनं केलेलं आहे. परंतु आज माझा एक महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगावा असं वाटतो की सर्व सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, आज जगात आपण डिजिटल टेक्नॉलॉजी आलेली आहे. त्या डिजिटल टेक्नॉलॉजीचा उपयोग आपल्याला आपल्या गावामध्ये करून घ्यायचा प्रयत्न आपण सेवा सोसायटीच्या माध्यमातून करणं फार महत्वाचं आहे. कारण आपण ज्या सोसायटीचे सभासद आहोत तिथे कायम कर्जदार म्हणूनच राहणार काय, कायम आपण सोसायटीला एक वेगळा म्हणून बघणार काय, ते न होता आपल्याला सोसायटी आणि आपलं सभासद हे कुटुंब म्हणून आपल्याला याच्या पुढे जायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात केली पाहिजे. कारण ज्यावेळी शेतकऱ्याची आर्थिक उन्नती किंवा आर्थिक नियोजन चांगलं होईल त्याचवेळी सोसायटीची पण प्रगती होते व आपली स्वतःची पण प्रगती होते. त्यासाठी आपल्याला आपल्या गावामध्ये AI टेक्नॉलॉजीचा आपण वापर शेतामध्ये करण्यासाठी आपण सर्वांनी काळजीपूर्वक याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. Herle ग्रामपंचायतच्या वतीनं येत्या 15 दिवसामध्ये AI टेक्नॉलॉजीचा आम्ही गावामध्ये वेदर स्टेशन उभा करण्याचा प्रयत्न करीत आहोत. याच्यामध्ये सर्व सोसायटींना आम्ही सहभागी करून घेणार आहोत. कारण ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये Herle हे पहिलं गाव असेल की जेणेकरून AI टेक्नॉलॉजीचा उपयोग हे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी होणार आहे. कारण याची एक मीटिंग 24 तारखेला आम्ही आयोजित केलेलं आहे, 24/8ला. तर ह्याच्यासाठी सर्व शेतकरी बंधू भगिनींनी याच्यामध्ये सहभागी व्हावं. कारण आपलं शेतीचं उत्पन्न जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की ऊसाचं उत्पन्न किती येतं. तर ते ऊसाचं उत्पन्न काढत असताना आपल्याला ऊसाचा खर्च कमी केला पाहिजे आणि उत्पन्न वाढलं पाहिजे. याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. शासन प्रयत्न करायला लागलंय, BSI प्रयत्न करायला, सोसायटी देखील प्रयत्न करायला आहे. तुमच्या माहिती कर सांगतो, जर AI टेक्नॉलॉजीचा वापर आपण जर करून घेतला तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आपल्याला 9,250 रुपये अनुदान म्हणून देणार आहे. त्याचबरोबर KDC बँके देखील 9,000 रुपये देणार आहे आणि साखर कारखाने देखील आपल्याला मदत करणार आहे. माझं आज या सभेच्या निमित्तानं सोसायटीला विनंती आहे, सोसायटीमध्ये जेवढी ऊस बागायतदार, ऊस शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सर्वांनी शेतकऱ्यांचे फॉर्म सोसायटीने भरून घ्यावेत व KDC सुपूर्द करावेत. कमीत कमी 100 एक शेतकऱ्यांनी या वर्षी ए टेक्नॉलॉजीचा वापर करावा व आपल्या ऊस शेतीमध्ये नवीन टेक्नॉलॉजी वापरून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करावा. कारण ते 20 ते 25% जर उत्पादन वाढलं तर प्रत्येक घरात एका वर्षात 50,000 रुपये जाणार आहेत, 50,000 रुपये एक्स्ट्रा येणार आहेत. त्याचं गणित तुम्हाला 24 तारखेला लक्षात येईल. 24 तारखेला सभेला हजर राहा सगळ्यांनी. जर ए टेक्नॉलॉजीचा उपयोग झाला तर आपल्या सर्वांना त्याचा फायदा होईल. याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे ए टेक्नॉलॉजी जर वापर केला आपण एका एका उसाला आपल्याला 3 कोटी लिटर दूध पाणी लागतं, तर ए टेक्नॉलॉजी जर वापर केला तर 2 कोटी लिटर मध्ये 20% जादा उत्पन्न देऊन उत्पादन निर्माण होतं आणि ऊस पिकतो. तर 1 कोटी लिटर पाण्याची बचत आपल्याला होते. हेरल्याचं जर उदाहरण घेतलं तर 800 एकर बागायत क्षेत्र आहे, 800 कोटी लिटर पाण्याची बचत आज हेरले गावामध्ये होणार आहे. तर मोठं राष्ट्रीय कर्म, राष्ट्रीय कार्य आपल्या सर्वांच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर <clears throat> सगळ्यांच्या उत्पादनात देखील वाढ होणार आहे आणि याच्या माध्यमातून शासन जे अनुदान किंवा सबसिडी देणार आहे त्याचा देखील आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि एक चांगल्या पद्धतीची टेक्नॉलॉजी आपल्या गावामध्ये विकसित व्हावी आणि त्याचा सर्वसामान्य या सर्व सभासदांना याचा लाभ व्हावा याच्यासाठी सेवा सोसायटी देखील अग्रेसर असेल, ग्रामपंचायत प्रशासन म्हणून देखील आम्ही तुमच्या बरोबर असू आणि शेतकऱ्यांनी देखील याच्यामध्ये सहभागी नोंदवावा एवढी माझी इच्छा आहे. त्याचबरोबर जे आपले दूध उत्पादक सभासद आहेत त्यांच्यासाठी एक आग्रहाची विनंती आहे. जसं गोकुळ किंवा दूध संस्थेनं जे आता म्हैशीचे वाटपाचे जे अनुदान योजना जाहीर केलेलं आहे, त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे की शासनाची, महाराष्ट्र शासनाची गोठा बांधणीची जी योजना आहे, पूर्वी ती 30,000 होती, 75,000 रुपये त्याची वाढीव अनुदान मिळालं. ज्यांना गोठा बांधकाम करायचं त्यांना 75,000 रुपये पूर्णपणे अनुदान मोफत मिळणार आहे. त्यासाठी देखील तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं. ज्यांना गोठा बांधायचा असेल त्या दुधाच्या जे आर्थिक गणित असतं तर ते आपल्या गोट्याला पैसे जास्त खर्च होत असतात किंवा म्हैशीला आपण जे पैसे आपण खर्च करतो त्याला अनुदान आहे, पण गोठा अनुदान आपण ग्रामपंचायत वतीनं सक्षमपणे राबवून घेऊया आणि सर्व सभासदांना याचा लाभ मिळवून देऊया. एवढं म्हणून मी माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.